आज आपल्यासोबत शेतकरी नेते, मनसेचे शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष योगेश भाऊ तोडकर आहेत. आपण त्यांच्याशी शेतकरी प्रश्नावर संवाद साधणार आहोत. तसेच पाण्यासंदर्भात छत्रपती न्यूजच्या माध्यमातून आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
मीना नदीचं पाणी कधी येईल?
मीना नदीचं जे आवर्तन आहे, सुरुवातीचे आवर्तन आपण शेतकऱ्यांच्या मागणीनुसार वेळोवेळी पाटबंधारे विभाग असेल, त्याचप्रमाणे कुकडी पाटबंधारे विभागाचे जे काही अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पाणी सोडण्याबाबत विनंती केली. आमदार साहेबांनी देखील प्रयत्न केले आणि वेळोवेळी जेव्हा शेतकऱ्यांना आवश्यकता होती पाण्याची तेव्हा पाणी सोडण्यात आलं. थोडं मागं पुढं झाले, परंतु यावेळेचं जे काही आवर्तन आहे ते पिण्याचे पाणी असेल, त्याचप्रमाणे गुरं असतील, गुरांचं पाण्याचं पाणी असेल, त्याचप्रमाणे चारा असेल, यासाठी जे आवर्तन येणार आहे ते उद्या कालवा सल्लागार समितीची बैठक होणार असून त्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत निर्णय होईल, पाणी सोडणार आहे. पहिलं कॅनॉलला पाणी येईल वडज धरणातून, कॅनॉलला पाणी उद्या शक्य उद्या येणारच आहे. त्यानंतर लवकरात लवकर कॅनॉलच्या मार्फत किंवा नदीला, मीना नदीला लवकरात लवकर पाणी सोडणं अतिशय गरजेचं आहे. कारण पिंपळगावचा काही भाग असेल, सावरगाव वडगावचा काही भाग असेल, त्याचप्रमाणे गुंजाळवाडीचा काही भाग, या ठिकाणी पाण्याची प्रचंड टंचाई निर्माण झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांचे मला फोन येत आहेत, पाणी कधी येईल, पाणी कधी येईल. आता धरणामध्ये तसा पुरेसा पाणी साठा नसल्यामुळे पाणी जे काही फोर्सने खाली यायला पाहिजे, पहिल्यांदा दोन दिवसामध्ये पाणी सोडल्यानंतर खाली यायचं, आता त्याला तीन चार दिवस लागतील. उद्या जर कालवा सल्लागार समितीने निर्णय घेतला आणि उद्या जर पाणी सोडलं नदीला तर तीन चार दिवसामध्ये आठ नऊ तारखेपर्यंत पाणी हे सत्यकोन केटी जो पिंपळगावचा आहे किंवा खाली पेशवेकालीन धरणापर्यंत यायला साधारण नऊ ते दहा दिवस गुंजावळीच्या हद्दीमध्ये पाणी येण्यास लागेल असा मला अंदाज आहे. आणि तशी आमची तीव्र मागणी देखील मी वेळोवेळी अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. आमदार साहेब देखील त्या ठिकाणी प्रयत्न करून निश्चितपणे पाणी तर येणार आहे. आम्ही ज्यावेळेस मी सांगितलं आणि पाणी आला असा विषय नाही किंवा आम्हाला त्याचं श्रेय देखील घ्यायचं नाही, परंतु शेतकऱ्यांची अपेक्षा असते. शेतकऱ्यांच्या मा शेतकऱ्यांनी ज्यावेळेस दुपारी बारा एक वाजता चाळीस बेचाळीस डिग्री तापमान असताना ज्यावेळेस पिकांकडे पाहतो त्यावेळेस ते पिकं पूर्ण प उन्हामुळे सुकलेले असतात आणि ते एक भावनिक होतो शेतकरी. आणि भावनिक झाल्यानंतर आम्ही ज्यावेळेस काम करत असतो त्यावेळेस स्थानिक लेवलला काम करत असतो, ते काही लोकप्रतिनिधींशी डायरेक्ट चर्चा करू शकत नाही. त्यामुळे ते साहजिकच आमचे कॉन्टॅक्ट नंबर त्यांच्याकडे असतात आणि ते मित्राप्रमाणे किंवा एक आपल्यासारखा माणूस म्हणून ते लगेच फोन करतात, पाणी कधी येईल. त्यामुळे मी सांगत असतो असं असं अधिकाऱ्यांनी सांगितले, अशाप्रमाणे पाणी निश्चितपणे एक आठ ते नऊ तारखेला आपल्या म्हणजे त वरून कॅनॉलला उद्या पाणी येईल आणि वरतून पाणी सोडल्यानंतर शेवटपर्यंत tail to head, head to टेलला माझ्या अंदाजे एक नऊ दहा तारखेपर्यंत पाणी नक्की येईल. आणि नाही आलं तर शेतकऱ्यांच्या तीव्र रोषाला पाटबंधारे विभागाला सामोरे जावं लागेल. पण मला खात्री आहे पाणी येईलच, तसा निर्णय घेतला जाईल.
तर योगेश भाऊ, आमचा दुसरा प्रश्न असा आहे की आपण सावरगाव येणारे या ठिकाणी आंदोलन केलं होतं, बातमी बाईट पण दिली होती तुम्ही, तर त्या ठिकाणी खड्डे खड्डे पडले होते, साईड पट्टे झाकले होते, तर त्याबाबत आत्ता काम कसं आहे बुवा, त्या आंदोलनाला काही यश आलं?
हो, खड्डे आंदोलनाला निश्चितपणे यश आलं.
हां.
सुरुवातीला जे नारायणगाव ते सावरगाव ह्या रस्त्याला ज्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटीकरणचे पॅच केले होते, सिमेंट कॉन्क्रिटिंग केलं होतं, म्हणजे वारवडीच्या हद्दीमध्ये मुक्ताई मंदिराच्या तिथे आणि गुंजावडीचं मुक्ताई मंदिर त्या ठिकाणी जे सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलं होतं आणि त्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण संपल्यानंतर ज्यावेळी डांबरी रस्ता चालू होतो, डांबरी रस्ता चालू झाल्यावर त्या ठिकाणी डांबरी रस्त्याचा आणि सिमेंट कॉन्क्रीटीकरणचा जो काही जॉईंट आहे त्या जॉईंटला खटकी पडली होती.
हां. हां.
म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटीकरणचा रस्ता उंच झाला होता आणि डांबरी रस्ता खाली गेला होता, त्यामुळे गाड्या जोरात आदळायच्या. त्या सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी खड्डे खटके पडले होते त्या ठिकाणी मी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सन्माननीय जाधव साहेब असतील, त्याचप्रमाणे लोंढे साहेब असतील यांच्याशी फोनवरून आणि प्रत्यक्ष नारायणगावला ज्यावेळेस पी डब्ल्यूच्या रेस्ट हाऊसला मिटिंग होती त्या ठिकाणी जाऊन निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं, बातमी देखील झाली होती, आंदोलनाचा इशारा देखील दिला होता आणि निश्चितपणे त्याला यश आले. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पाहू शकता, त्या ठिकाणी डांबरी डांबराचे जॉईंट देण्यात आलेले आहे, त्यामुळे आता तिथं गाड्या जोरात आदळत नाही किंवा आणि तो प्रश्न देखील एक सर्वसाधारण आम्ही ज्यावेळेस एखादं आंदोलन करतो त्यावेळेस त्या आंदोलनाच्या मागे ज्यावेळेस काही सर्वसामान्य नागरिक आम्हाला ते सांगतात का असं असं या ठिकाणी झाले, आपण त्या संदर्भामध्ये काहीतरी करावा, त्यावेळेस ते आम्ही आंदोलन करत असतो. मी रस्त्याने चाललो होतो आणि रस्त्याने चालल्यानंतर एक मुलगा गाडीवर मागे एक आजी होती आणि त्या ठिकाणी त्या गाडीचा जोरात धक्का बस जोरात त्या ख सिमेंट कॉन्क्रीटीकरणला जोरात गाडी आदळल्यामुळे आजी मागं पडल्या आणि पडल्यानंतर मी लगेच तिथं तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आपण इथं लवकर काहीतरी केलं पाहिजे. त्यांनी सुरुवातीला मुरमाने ते पॅच भरले होते, परंतु मुरम काही जास्त दिवस राहिला नाही गाडीचे आणि मुरम खाली जातून परत त्या खटक्या पडायच्या, त्याच्यामुळे मग परत त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी डांबरीकरण केलं. आणि दुसरा एक मुद्दा होता सावरगाव जो गुंजावाडी फाटा आहे सावरगाव या ठिकाणी, त्या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला बऱ्या प्रमाणात झाडं आली होती मध्ये रस्त्यामध्ये, ते आपण देखील न्यूज केली होती.
हं.
तर ते झाडं रस्त्यामध्ये आल्यामुळं रस्ता रुंद अरुंद झाला होता आणि अरुंद झाल्यानंतर तिथं खड्डे देखील जास्त मोठ्या प्रमाणात होते. सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगितल्यानंतर आता त्या ठिकाणी रस्त्याच्या साईड पट्ट्या काढण्याचं काम चालू झालेलं आहे. सावरगावच्या रस्त्याने साई मंदिरापासून नवीन रस्ता बनवण्याचं काम साडेतीन किलोमीटर झालेलं आहे, अजून एक किलोमीटर काम होणार आहे. त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाला अजून देखील आम्ही विनंती केली आहे, जे रस्त्याला खड्डे पडले ते लवकरात लवकर आपण बुजवावे, नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वच पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आम्ही मोठं आंदोलन उभं करू. आणि आता लवकरच पावसाळा चालू होईल, पुढच्या जून सहा जूनपासून पाऊस चालू होऊन जाईल, तर आपण पावसाळ्याच्या अगोदर हे रस्त्याचे खड्डे बुजवले पाहिजे. या रस्त्याला मोठ्या प्रमाणावर वाहतूक असते, भीमाशंकरला जाणाऱ्या गाड्या देखील पावसाळ्यामध्ये आपल्या ह्या रस्त्यानेच जात असतात. त्यामुळे निश्चितपणे त्या रस्त्याचं काम आंदोलनाला काही प्रमाणात यश नक्कीच आलेलं आहे. त्याच्या अगोदर देखील आपण एक सावरगावचा जो रस्ता होता, ज्यावेळेस पावळवाडीच्या पुलाचं काम चालू होतं सावरगाव येणाऱ्या रस्त्याच्या, त्यावेळेस जो पर्यायी रस्ता दिला होता त्या रस्त्याला इतकी प्रचंड धूळ होती का त्या ठिकाणावरून गाड्या जर गेल्या तर लोकांना श्वसनाचे आजार होते, इतका मोठी प्रचंड धूळ होती. त्या संदर्भात देखील आवाज उठवला होता आणि त्या ग्रामपंचायत असेल किंवा संबंधित विभागाने देखील त्या ठिकाणी रस्त्याचं काम केलं आहे. अतिशय चांगला डांबरी रस्ता त्या ठिकाणी झाला आहे. त्याचं श्रेय आम्हाला नको किंवा आम्ही सांगितलं म्हणून केलं असंही आम्हाला म्हणायचं नाही, परंतु ते प्रशासनाच्या किंवा लोकप्रतिनिधींच्या लक्षात आणून देण्याचं काम आम्ही त्या माध्यमातून करत असतो. ज्यांनी काम केलं त्यांनाच त्याचं श्रेय मिळालं पाहिजे. आम्ही कधी श्रेयवादाची लढाई करत नाही, परंतु शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सातत्याने समाज माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याविरोधात आवाज उठवणे, ते काम पूर्ण झाल्यानंतर त्या प्रशासनाचा आभार मानणे हे आमचं काम आहे. आणि ज्यावेळेस सर्वसामान्य लोक आम्हाला ज्यावेळेस सांगतात, शेतकरी ज्यावेळेस सांगतात आमची अशी समस्या आहे, बिबट्याची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, त्यावेळेस आम्ही त्या संदर्भात बोलत असतो. इतर वेळेस आम्ही म्हणजे कुठल्याही श्रेयवादासाठी कधीही कुठलीही बातमी करत नाही किंवा सोशल मीडियावर कधी पोस्ट करत नाही.
तर योगेश भाऊ, आता बिबट्याचा विषय, तर ज्या ठिकाणी हल्ला होईल त्या ठिकाणी तुम्ही जाता, त्या कुटुंबाला आधार देता, तर इथून पुढे तुमची भूमिका काय राहील बिबट्याबद्दल, ते हे तुम्ही दोन शब्द सांगा.
हम्म. हम्म. बिबट्यांचे हल्ले ज्यावेळेस होतात, शक्यतो ऊसतोड ज्यावेळेस चालू होते त्यावेळेस बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये अधिक प्रमाणात वाढ होत असते. यावर्षी देखील भरपूर ठिकाणी बिबट्यांचे हल्ले झाले. ज्या ज्या ठिकाणी बिबट्यांनी हल्ला केला त्या कुटुंबाला जाऊन आम्ही शेतकरी संघटनेचे जे पदाधिकारी असतील आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी भेट दिली. त्या कुटुंबाला वैद्यकीय मदत मिळवून देणे, वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करणे, वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगून त्या कुटुंबाला जी काही मदत लागेल ती करणे, वन विभागाचे अधिकारी देखील सहकार्य करत असतात. आणि शासन दरबारी बिबट्याचा जो प्रश्न आहे तो अधिक प्रभावीपणे कसा मांडता येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो. आणि या पुढील काळात देखील बिबट्याचा हल्ला होऊ नये तर नाही होऊ, शेतकरी आम्हाला फोन करतात ह्या ठिकाणी बिबट्या दिसला तर आम्ही लगेच त्वरित वन विभागाला कळवतो, अशा अशा ठिकाणी बिबट्याचं वास्तव्य आहे, आपण त्या ठिकाणी पिंजरा लावावा व प्रतिबंधात्मक कारवाई करावी जेणेकरून बिबट्याचा हल्ला होणार नाही आणि शेतकऱ्यांना त्रास होणार नाही. बिबट्याच्या हल्ल्याचं प्रमाण आता थोडं कमी झालेलं आहे, परंतु ज्यावेळेस ऊसतोड चालू होते त्यावेळेस मग अधिक प्रमाणामध्ये बिबट्यांचे हल्ले होत असतात. आणि आमची मागणी आहे बिबट्या जुन्नर तालुक्यातून हद्दपार करा आणि त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहे, कारण लोकांचे जीव जातात आणि लोकांचे लहान मुलांना बिबट्यांपासून अधिक प्रमाणात धोका आहे. लहान मुलांना ज्यावेळेस शाळेत जात असतात किंवा इतर वाट्यावर खेळत असतात त्यावेळेस बिबट्याचा हल्ला होतो आणि त्यामध्ये अनेक बालकं दा अनेक वेळा बालकांना दुखापत झालेले आहे, दगावलेले आहेत. आम्ही अनेक अशा बिबट्यांनी हल्ला केलेले जे काही नागरिक आहेत त्यांना भेटी घेतलेल्या आहेत, त्यांच्या वेदना आम्ही समजून घेतलेल्या आहेत, त्यांच्या भावना समजून घेतलेल्या आहेत. त्यामुळे अधिक प्रभावीपणे मांडण्याचा आमचा तो बिबट्यांच्या प्रश्नांसंदर्भात प्रयत्न असतो.
तर धन्यवाद योगेश भाऊ.
धन्यवाद.